छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. औरंगाबाद जालना या दोन जिल्ह्यात जोडणाऱ्या शिवना ते अन्वा या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. एक वर्ष उलटून गेलं तरीही या रस्त्याच्या कामासाठी वापरले जाणारे साहित्य निकृष्ट दर्जाचे आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत या कामाची मंजुरी दोन पॉईंट दोन किलोमीटर काम करण्यात आलं होतं. मात्र एकाही वर्षात पूर्ण रस्त्यात मोठमोठे खड्डे झालेत. या रस्त्यावर पुलाचं कामही सोमवारी दर्जेचं असून त्यात मोठमोठे खड्डे, दगड भरलेत. शिवना ते अणवा जोडणाऱ्या रस्त्यावर साईड पंखा न टाकल्यामुळे हरभरा घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना शुक्रवारी अठ्ठावीस जून रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये. वर्षभरापूर्वीच झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत ॲडव्होकेट निलेश काळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार दिली आहे. हरभरा घेऊन जळगाव येथून बीड जाण्यासाठी निघालेला ट्रक अरुंद रस्त्यामुळे वीज महावितरण कार्यालयासमोरील पुलावरून कलंडला. यामध्ये मालवाहू ट्रकचं अतोनात नुकसान झालंय. यापूर्वी दोन छोटी वाहने याच ठिकाणी कलंडली होती. तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या ठेकेदाराने रस्ता दुरुस्त केला नाहीये. शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करूनही ह्या रस्त्याचे तीन तेरा वाजलेत. परिणामी अपघाताचं प्रमाण वाढल्याचं निलेश काळे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश काळे. अ, आपण बघू शकता की मी सध्या अन्वा ते शिवना या रस्त्यावर आहे आणि या ठिकाणी हा जो एक ट्रक चालला होता तो या ठिकाणी पलटी झालेला आहे. मुळात या हा रस्ता बनवताना आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या, परंतु त्या तक्रारीला सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलाही प्रतिसाद दिला नाही. आता हा जो अपघात झालेला आहे, मुळात या अपघाताला नाही का यांनी साईड पट्टाच ठेवलेला नव्हता या ठिकाणी रोडच्या रस्त्याच्या बाजूला, आणि त्यामुळे हा ट्रक जो पलटी झालेला आहे. आता याला जबाबदार कोण? तर याला सरळ सरळ आपले मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांचा जो जावई आहे तो या कामाचा ठेकेदार आहे आणि त्यानं धतिंगने दबाव आणून हे काम केलेलं आहे. हे हा हे काम होत असताना आम्ही बऱ्याच वेळेस तक्रारी दिल्या, पण त्यांनी काहीच दखल घेतली नाही. त्यामुळं हा अपघात झालेला. आपल्यासोबत इथं ड्रायव्हर आहे या सदरील गाडीचे, सांगा कसं झाला अपघात?
नमस्कार. ह्यांनी गाडी आडवी लावल्यामुळे आम्हाला रिव्हर्स घेता आली नाही आणि रोडची ह्यांनी गाडी ह्यांचं जे काम चालू होतं ती गाडी ह्यांनी आडवी लावल्यामुळे आमची गाडी पास होत नव्हती आणि नंतर ह्यांनी साईड पट्ट्या बी भरलेल्या नाहीत, अगर काहीच नाही.
रोडची गाडी सांगा. आम्ही रिवर्स आली गाडी.
तुम्हाला सांगू इच्छितो मी की बऱ्याच वेळेस मी तक्रारी दिल्या, माझ्याकडं सगळ्या तक्रारीच्या ज्या आहे ना गोष्टी आहेत. हा रस्ता ज्या वेळेस होत होता त्यावेळेस मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं की साहेब हा रस्ता खराब चालू आहे, या रस्त्याचं काम खराब चालू आहे. त्यांनी काय केलं, नाही करतो, कारवाई करतो, त्याचं बिल निघू देणार नाही असं म्हणून फक्त वेळ मारून दिला. आणि काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस विरोध केला होता, तर यांनी काय केलं की त्या शेतकऱ्यांच्या विरोधात यांनी पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या. या ठेकेदारांना यासीर नावाचा जो त्या त्यांचा मॅनेजर आहे, सत्तार साहेबांच्या जावयाचा काम पाहत होतो, त्याने दतिंगशाहीने आणि दबावाने काम करून घेतलं आणि आता त्याच्यामुळे या असे अपघात होत आहे. इथं एक इथं एक पूल आहे, सीडी वर्क झालं होतं. या सीडी वर्कचाही मी तक्रार दिली होती, माझ्याकडे याची फोटो आहे. या सीडी वर्क मध्ये यांनी दगड टाकले, प्रोव्हिजननुसार दगड नव्हते त्याच्यात, असे मोठे मोठे दगड टाकले. त्यामुळे यांना काय कोणी राहिलं नाही आता वरती, हे कोणाला घाबरत नाही. यांनी हुकुमशाहीने काम चालू केलेलं आहे. त्यामुळे माझ्या अशी सार्वजनिक बांधकाम विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती करून या अपघाता या अपघातात जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा. त्यांनी काय केलेलं आहे, वेरिंग कोर्सचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की इथं वेरिंग कोर्स चालू आहे आणि हा वेरिंग कोर्स लगेच महिनाभरात खराब झाला. मग यांच्यावर यांना धाक राहिलेला नाहीये कोणाचाच, त्यामुळे यांच्यावर कुठेतरी कारवाई होणे गरजेचं आहे. नाही तर काय होईल, उद्या कोणी ठेकेदार येईल, कसंही काम करेल. आता आपण बघू शकतो की हे नुकसान झालेलं आहे. हा ट्रक कुठला आहे काका तुम्ही?
अंबाजोगाईचे
अंबाजोगाईहून आले बीडून. त्यांचा ट्रक इथं पलटी आलाय. यांनी काय केलं, डागडुजीचे कामं चालू केलेलं आहे. आता डागडुजी कधीची चालू आहे यांची, किती कित्येक वर्षापासून डागडुजी चालू आहे. आणि डागडुजी करत असताना त्यांनी काय केलं, त्यांचा जो त्यांचा तो एक हे होता, त्याची गाडी होती एक डागडुजीची मशीन, ते मशीन रस्त्यावर ठेवल्यामुळे अपघात घडला. त्यामुळे यांच्यावर कुठेतरी कारवाई होणे गरजेचे आहे, अशी मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे विजय सोनवणे साहेब यांना मी अशी विनंती करतो.
लावल्यामुळे आम्हाला रिवर्स घेता आली नाही आणि रोडची ह्यांनी गाडी ह्यांचं जे काम चालू होतं ती गाडी ह्यांनी आडवी लावल्यामुळे आमची गाडी पास होत नव्हती आणि नंतर ह्यांनी साईड पट्ट्या बी भरलेल्या नाहीत, अगर काहीच नाही.
रोडची गाडी सांगा. आम्ही रिवर्स गाडी.
तुम्हाला सांगू इच्छितो मी की बऱ्याच वेळेस मी तक्रारी दिली, माझ्याकडं सगळ्या तक्रारीच्या ज्या आहे ना गोष्टी आहेत. हा रस्ता ज्या वेळेस होत होता त्यावेळेस मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं की साहेब हा रस्ता खराब चालू आहे, या रस्त्याचा
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.